नांदगाव येथील शिव हिंदू परिषद बजरंग दल यांनी निषेध मोर्चा काढत पूरकर्मी औरंगजेब यांची खबर हटवण्याबाबत नांदगाव हुतात्मा चौक निषेध मोर्चा काढत नांदगाव तहसील कार्यालयाचे तहसीलदार सुनील सौदाणे व नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांना निवेदन दिले परकीय आक्रमक बाबर वंशज औरंगजेब याची कबर छत्रपती संभाजीनगर या शहरापासून काही अंतरावर आहे वास्तविकता औरंग्या अहिल्यादेवी येथे मेला आणि नंतर त्याचे प्रेत काढून ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद येथे पुरले व त्या ठिकाणी त्याची कबर करण्यात आली या औरंग्याने शीख गुरु तेग बहादूर यांची हत्या केली श्री गुरु गोविंद सिंग यांच्या दोन बालसाहेब जाद्यांना ते केवळ मुस्लिम होत नाही म्हणून त्या बाल मारण्यात आले धर्मवीर संभाजीराजे यांची क्रूर त्याचे वर्णन करता येणार नाही अशी भयंकर यातनामय हत्या केली श्री काशी विश्वेश्वराचे मंदिर याने फोडले मथुराला असणाऱ्या सुंदर मंदिराचा याने विध्वंस केला सरोटी सोमनाथांचे मंदिर पुन्हा एकदा यानेच पाडले त्र्यंबकेश्वर मंदिर हल्ला केला हजारो हिंदूंच्या प्रेताच्या राशी गावाबाहेर रचून हिंदूंची भयानक केली छत्रपती संभाजी महाराजांचे अनेक वेळा धर्म परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला हिंदूंचे मोठ्या प्रमाणात धर्म परिवर्तन केले अशा कूर कर्मीवर आता औरंगजेबाचे कुठलेही स्मारक अथवा कबर ही पूर्णपणे स्वतंत्र भारत देशात गुलाबीचे अनंत यात्रेचे प्रतीक आहे आम्ही सर्व आपणास विनंती करतो की आपण ही, ही कबर पूर्णपणे नष्ट करावी परकीयांचे कुठलेही नामोनिशान हे नष्ट झाले पाहिजे तरीही कबर पूर्णपणे काढून टाकावी व हे न झाल्यास पूर्वसूचित करून विश्व हिंदू परिषद बजरंग दल हिंदू समाजाबरोबर छत्रपती संभाजीनगर कारसेवेसाठी खूज करतील व औरंगेजची खबर उद्ध्वस्त करतील असा इशारा निवेदनात देण्यात आला आमच्या युवक आणि आम्ही सर्व जन्म रणराग औरंगेबचा अहिल्या मध्ये झालेला पण त्याची कबर पाहिली तर नगर मध्ये त्यांनी आमच्या शिव शिव महाराजांचा छावा आमचा संभाजीराजा त्याचा उडा क्रूरपणे हाल केले तर छावा पाहताना आपण इतका रडतो आमचा हिंदुत्ववाद जागा होतो का बिलकुल नाही लवकरात लवकर ही कबर शासनाने दखल देऊन प्रशासनाने जेवढ्या लवकर नियमानुसार ती कबर तिथून हटवली तर आमच्या हिंदुत्ववादाचा पूर्ण शासनाला पाठिंबा राहणार आहे नाहीतर आमचे हिंदुत्ववादी युवक आणि आम्ही रणरागिणी महिला याच्या विरोधात जायला वेळ लागणार नाही याच्यासाठी आम्ही हा शांततेचा निषेध मोर्चा आज काढलेला आहे तरी तहसीलदारांनी आम्ही विनंती करतोय निषेध मोर्चाला पाठिंबा द्यावा आणि लवकरात लवकर ही कबर संभाजीनगर मधून हटवावी जय श्रीराम आज विश्व हिंदू परिषद बजरंग दल व समस्त हिंदुत्वादी संघटना आज हुतात्मा या ठिकाणी आम्ही जमलो आहे कारण असं की जे जिहादी उक्तीचा धर्मद्वेष म्हणजे औरंग्या याची जी कबर आहे सरकारने तात्काळात तळका तुडून, तिला उद्ध्वस्त केली पाहिजे तर हा हा देशद्रोही होता त्यांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना अतिक्रूपणे छळ करून अत्याचार केलेला आहे तर संपूर्ण हिंदुस्थानात ह्या कबरीला समर्थन करून तर लवकरात लवकर ही कबर उद्ध्वस्त करावं असं आम्ही सरकारला प्रशासनाला विनंती करतो या विनंतीला आमच्या मागण्या पूर्ण न झाला तर संपूर्ण हिंदू समाज तर पुन्हा एकदा जे प्रभू मंदिर होतं त्या ठिकाणी जे बाबरी उद्ध्वस्त करण्यासाठी जे कारसेवक झाली ती पुन्हा एकदा त्या औरंग्याच्या कबरीवर कारसेवक होईल हो अशी विनंती करतो की सरकारने आणि प्रशासनाने या गोष्टीची दखल घेऊन लवकरात लवकर कारवाई करावी का जय श्रीराम महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज चॅनल नांदगाव